नमस्कार, मी भाग्यश्री मोहिते. cnews महाराष्ट्राच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. कर्नाटकमधून ईव्हीएम हद्दपार, महापालिका निवडणुका मतपत्रिकेवर होणार, असे राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त GS Sangreshi यांनी स्पष्ट केलं. ईव्हीएम हद्दपार करून मतपत्रिकेवर निवडणुका घेण्याची मागणी सातत्याने विरोधी पक्षांकडून होत असताना कर्नाटकच्या राज्य निवडणूक आयोगाने स्वतःहून हे पाऊल उचललं. राजधानी बंगळुरूसह 5 महानगरपालिकांच्या निवडणुका मतपत्रिकेवर होणार आहेत. ग्रेटर बंगळुरू प्राधिकरणांतर्गत या 5 पालिका असून 25 मे 2026 नंतर या महापालिकांच्या निवडणुका होतील. त्यात ईव्हीएमचा वापर होणार नाही, असं राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त GS Sangreshi यांनी स्पष्ट केलं.